नवीन वर्षाची सुरुवात प्रत्येकजण समृद्धी, सुख, शांती आणि यशाने भरलेली व्हावी अशी अपेक्षा करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, काही खास वस्तू आपल्या घरात आणल्यास आपल्या जीवनात श्रीमंती आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. या वस्तू फक्त आपल्या आर्थिक स्थितीलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाच्या सौख्यासाठीही फायदेशीर ठरू शकतात. नवीन वर्षात घरी आणाव्या लागणाऱ्या त्या खास वस्तू कोणत्या आहेत ज्या आपल्या आयुष्यात, जीवनात समृद्धी आणि आनंदाची भर घालतील? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात ज्याप्रमाणे वास्तुशास्त्राला महत्त्व आहे त्याचप्रमाणे चीनी vastusashtra हे फेंगशुई आहे. पाणी आणि हवेवर आधारित फेंगशुई दोन भिन्न शब्दांनी बनलेली आहे. फेंग म्हणजे हवा आणि शुई म्हणजे पाणी. फेंगशुई शास्त्रानुसार काही वस्तू आपण घरात ठेवणं खूप शुभ मानलं गेलंय. या वस्तू घरात ठेवणं सुख समृद्धी येण्यासोबतच जीवनातील पैशाचीही कमतरता दूर करतात असं म्हणतात. फेंगशुईच्या अनेक वस्तू आपण घरात ठेवू शकतो ज्यामुळे शुभता आपल्याला प्राप्त होऊ शकते. आता वास्तुशास्त्रानुसार कोणत्या वस्तू आपण घरामध्ये ठेवू शकतो तर वास्तुशास्त्रात सूर्योदयाचं चित्र अतिशय शुभ आणि सकारात्मक मानलं गेलंय. हे घरामध्ये लावल्यानं भिंतीचं सौंदर्य तर वाढतंच, पण घरातील लोकांचं नशीबही उजळतं. फेंगशुईमध्ये घरात धातूचं कासव ठेवणं शुभ मानलं गेलंय. यासाठी आपण चांदी, पितळ किंवा ब्रास यापैकी कोणताही कासव निवडू शकता आणि हे नवीन वर्षामध्ये घरी आणू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्रदान करण्यास मदत मिळू शकते. याही व्यतिरिक्त लाजाळूची वनस्पती संपत्तीला आकर्षित करणाऱ्या चुंबकासारखी आहे असं म्हणतात. ज्या घरात लाजाळूचं रोप असेल त्या घरात कधीही पैशाची कमतरता पडत नाही असा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. त्यामुळे नवीन वर्षामध्ये लाजाळूचं एक रोप घरी नक्की आणावं. याही व्यतिरिक्त भगवान श्रीकृष्णानं डोक्यावर मोरपंख धारण केलंय. धर्माव्यतिरिक्त ज्योतिषशास्त्रातही याचं खूप महत्त्व सांगितलं गेलंय आणि नवीन वर्षामध्ये मोरपंख म्हणजे मोरपीस घरात आणणं शुभ मानलं जातं. घरात मोरपीस ठेवल्यानं घरातील लोकांचं नशीब प्रत्येक कामात साथ देतं असं म्हणतात. नवीन वर्षात एक किंवा तीन मोरांची पिसं घरात आणल्यास वर्षभर संपत्ती मिळेल असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकायची असेल तर फेंगशुई शास्त्रामध्ये आणखी काही शुभ परिणाम देणाऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या घरात सुख समृद्धीसाठी खूप फायदेशीर मानल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे laughingbuddha. फेंगशुई शास्त्रानुसार जर आपल्याला घरामध्ये आर्थिक समस्या येत असतील किंवा सतत पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागत असेल तर आपण यासाठी फेंगशुई उपायांचा अवलंब नक्कीच करू शकतो. laughingbuddha त्यापैकीच एक आहे. laughingbuddha घरात ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. तुम्ही नवीन वर्षामध्ये घरी laughingbuddha आणून ठेवू शकता. फेंगशुईमध्ये लाफिंग बुद्धाला आनंद आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलंय. ते भेटवस्तू म्हणून घेणं देखील खूप शुभ मानलं जातं.
याचबरोबर जर तुम्हाला आपल्या व्यवसायात नुकसान होत असेल किंवा आपल्या नोकरीत प्रमोशन मिळत नसेल तर तुम्ही यासाठी फेंगशुई उपायाचा अवलंब नक्कीच करू शकता. चीनी vastusashtra म्हणजे फेंगशुईनुसार घरामध्ये घोड्याचं चित्र ठेवणं शुभ मानलं जातं. सात पांढऱ्या धावत्या घोड्यांचं चित्रही खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे कामात प्रगती होते. याशिवाय घरात सुखसमृद्धीही राहते असं म्हणतात. सात धावत्या घोड्यांचं चित्र कसं असावं आणि ते कोणत्या दिशेला लावावं या संबंधित एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. याही व्यतिरिक्त फेंगशुईमध्ये बेल समृद्धीसाठी शुभ मानली जाते, ज्याला दरवाजाच्या भिंतीची खिडकी लटकवणारी बेल देखील म्हणतात. शास्त्रानुसार अशी लटकणारी घंटा घरात बसवणं आनंददायी वातावरण राखण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. याशिवाय घरातून नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा राहते असं म्हणतात. यासाठी आपण हँगिंग बेल किंवा सिंगिंग बाउल सुद्धा घरी आणू शकता. याही व्यतिरिक्त आपल्या कुटुंबात आनंदी वातावरण आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी फेंगशुई वास्तुशास्त्रात सांगितलेल्या उपायांचा अवलंब करू शकता. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये बांबूचं रोप ठेवणं शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक लाभासोबतच घरात सुख समृद्धी आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. आपण आपल्या घराच्या पूर्वेकडील कोपऱ्यात बांबूचं रोप ठेवू शकता, जे नकारात्मकता दूर ठेवण्यास देखील मदत करते. म्हणून नवीन वर्षामध्ये बांबू ट्री सुद्धा आणणं खूप फायदेशीर ठरू शकतं. शिवाय फेंगशुईनुसार नवीन वर्षामध्ये माश्यांच्या जोड्या ठेवणं देखील खूप शुभ मानलं गेलंय. बाजारात फेंगशुई हँगिंग माशांच्या जोड्या सुद्धा सहज मिळतात, ज्या आपण घरी लटकवू शकता. यामुळे घरात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळते, कामात प्रगती होते आणि संपत्तीतही वाढ होते असं सांगितलं जातं. तर आपण या विशेष वस्तू नवीन वर्षामध्ये घरी आणल्याने तुमच्या जीवनातही सकारात्मक बदल नक्कीच पाहू शकता आणि समृद्धीच्या मार्गावर आपण पुढे जाऊ शकता. मात्र लक्षात ठेवा की ही केवळ वस्तूंचीच गोष्ट नाही, तर त्यामागील विश्वास आणि सकारात्मकताही महत्त्वाची आहे. नवीन वर्षाची सुरुवात प्रत्येकजण समृद्धी, सुख, शांती आणि यशाने भरलेली व्हावी अशीच अपेक्षा करतो. त्यासाठीच खास वस्तू आपल्या घरामध्ये नवीन वर्षामध्ये आणून आपण आपल्या जीवनात श्रीमंती आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतो. या वस्तू फक्त आपल्या आर्थिक स्थितीलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाच्या सौख्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. तर मित्रांनो, तुमच्या घरीही यापैकी कोणत्या वस्तू आहेत का? नसेल तर नवीन वर्षामध्ये नक्की घेऊन या. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि यशाने भरलेलं असो हीच सदिच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.